खुर्ची उचला पहिले, एक मिनिट. या ना सगळे.
भ्रष्टाचाराचा अड्डा,
पुणे महानगरपालिकेचा खड्डा,
भ्रष्टाचाराचा अड्डा,
पुणे महानगरपालिकेचा खड्डा,
भ्रष्टाचाराचा अड्डा,
पुणे महानगरपालिकेचा खड्डा, पुणे महानगरपालिकेचा खड्डा,
भ्रष्टाचाराचा अड्डा, भ्रष्टाचाराचा अड्डा,
त्याला नका बसवू.
भ्रष्टाचाराचा अड्डा, भ्रष्टाचाराचा अड्डा,
दखल घ्या, दखल घ्या, राष्ट्रपतीच्या पत्राची दखल घ्या.
अरे भ्रष्टाचाराचा अड्डा,
पुणे महानगरपालिकेचा खड्डा,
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 भ्रष्टाचाराचा अड्डा,
पुणे महानगरपालिकेचा खड्डा, पुणे महानगरपालिकेचा खड्डा, पुणे महानगरपालिकेचा खड्डा,
भ्रष्टाचाराचा अड्डा, भ्रष्टाचाराचा अड्डा, भ्रष्टाचाराचा.
नमस्कार, मी मुकुंद किर्दत, राज्य प्रवक्ता, आम आदमी पार्टी. आज आमच्या पुण्यातल्या आंदोलकांनी अतिशय तीव्र असं उग्र असं आंदोलन केलं, ते पण पथविभागाचे प्रमुख जे आहेत त्यांची खुर्ची त्यांच्या टेबलावरती ठेवून त्याला हार घातलेला. याचं कारणच असं की जनतेचा प्रश्न आहे. गेले कित्येक वर्ष जनता झगडते आहे खड्ड्यांच्या विरोधामध्ये. हे जे रस्ते आहेत, वाहतूक कोंडी, या सगळ्या प्रश्नांनी पुणेकर अत्यंत वैतागलेले आहेत. त्यांचा आवाज आज आम आदमी पार्टीने उठवला आहे. आणि याचं कारण असं की परवा राष्ट्रपतींनी असं निवेदन दिलेलं आहे, पोलिसांना कळवलेलं आहे की रस्ते अतिशय खराब आहेत, खड्डे आहेत. आणि दुसरीकडे मुरलीधर मोहोळ जे इथले खासदार आहेत आणि स्वतः महापौर होते, ते म्हणतात विरोधात हे पुणेकरांची पुण्याची इज्जत घालवत आहेत. प्रत्यक्षामध्ये असं आहे की राष्ट्रपती जेव्हा पत्र लिहितात तेव्हा सुद्धा यांना लाज वाटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या सॉफ्टवेअर इंडस्ट्री इथून निघून चाललेल्या आहेत या वाहतूक कोंडी आणि रस्त्याच्या खड्ड्यांमुळे, आणि तरीसुद्धा तुम्ही पुण्याचं कौतुक करत राहणार. अरे, ज्या प्रशासनावरती भाजपचा कब्जा आहे आणि त्याला ट्रिपल इंजिन म्हणतील, त्या ट्रिपल इंजिन करतच आहे. म्हणून आज आम्ही हा सवाल इथे घेऊन आलेलो आहोत. आणि आज आम्ही अशी मागणी करतो की आठवड्याच्या भरामध्ये या सर्व कंत्राटदारांवरती जे भ्रष्टाचाराचे अड्डे बनलेले आहेत, हे जे विमान अड्डेवाले मंत्री आहेत त्यांचेच कंत्राटदार आहेत हे, त्यामुळे त्यांच्यावरती तातडीने कारवाई व्हायला पाहिजे.
नमस्कार, मी सुदर्शन जगदाळे, आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष आणि आम आदमी पार्टीच्या पुणे शहरमधली कार्यकारिणी माझ्यावर आहे. आजचा प्रमुख विषय होता की पुणे शहरामध्ये जे काही खड्डे पडलेले आहेत त्याची आम्ही वारंवार पाठपुरावा करूनही एक दोन ठिकाणचे खड्डे बुजवले जातात आणि तशीच परिस्थिती राहते. जे खड्डे बुजवलेत ते पाण्यामध्ये वाहून गेलेत, ते म्हणजे 5 दिवसामध्ये, 6 दिवसामध्ये, कुठं 10 दिवसामध्ये, म्हणजे परत तीच परिस्थिती झालेली आहे. महानगरपालिकेच्या इतक्या मोठ्या प्रमाणावर नाचक्की झालेली आहे की देशाच्या राष्ट्रपती आपल्या द्रौपदी मुर्मू यांना सुद्धा याच्यावर आवाज उठवावा लागला आणि यांनी पोलिसांना लेटर लिहिले. ते लेटर आम्ही आज आयुक्ताला दिलेले आहे. आम आदमी पार्टीची प्रमुख मागणी अनेक दिवसापासून पेंडिंग आहे आणि याला उग्र रूप देणार आहे मी इथून पुढं. आम आदमी पार्टीची पहिली मागणी की जेवढे खड्डे तेवढे बुजवून काढले पाहिजे त्यांनी.
जे काही DLP म्हणजे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असतो रस्त्याचा, त्याच्यावर प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरवर ज्याच्या रस्त्याला खड्डे पडलेत 3 वर्षामध्ये 5 वर्षामध्ये त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला ब्लॅकलिस्टेड केलं पाहिजे पालिकेनं, ही आमची मागणी आहे. आणि तिसरी आणि मूलभूत शहराच्या दृष्टिकोनातून सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं काय असेल तर या शहरातले रस्ते DP plan जो आम्हाला दाखवला आहे घर घेताना त्या DP प्लॅननुसार रस्ते झाले पाहिजेत. या आमच्या मागण्या आम्ही आयुक्तासमोर मांडलेल्या आहेत. याच्यावर जर कारवाई होताना दिसली नाही तर आम आदमी पार्टीचा पुढचा इशारा आहे की आम्ही मेन गेटला, दोन्ही गेटला साखळीचा दंड आणून लॉक ठोकणार आहोत, आमची भूमिका राहणार आहे. तर याची त्यांनी ताबडतोब कारवाईला सुरुवात करावी आणि नागरिकाचा जीव वाचवावा. जे खड्ड्यात पडून मरत आहेत नागरिक, लोकांना मणक्याचे असतील, त्यांचे मानाचे असतील, त्रास चालू झालेले आहेत आणि या प्रचंड त्रासाला व्यापलेल्या काय म्हणताल की ह्याच्यामध्ये त्रासलेल्या लोकांचा आवाज उठवणं हे आम आदमी पार्टीचं कर्तव्य आहे. आणि आमची मागणी जर यांनी दखलपात्र नाही घेतली तर सांगितलं तसं आम्ही दोन्ही गेटला लॉक ठोकणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.